नमस्कार, मी अबोली Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अस्तरचा गळा नक्की कसा शिवायचा फिनिशिंगमध्ये. याच्या मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ड्रेसची पूर्ण कटिंग दाखवलेली आहे आणि तुम्हाला मेजरमेंट कसे घ्यायचे आहेत आपल्या ड्रेसवर म्हणजे मापाच्या ड्रेसवर ते सुद्धा डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी तो पाहून घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण ड्रेसचा अस्तरच्या ड्रेसचा गळा तोही कॅनव्हास लावून कसा सेट करायचा आहे अगदी फिनिशिंगमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग गळा बनवण्याचे म्हणजे ड्रेसचा असो किंवा ब्लाऊजचा असो वेगवेगळे प्रकार आहेत. तर आज आपण अस्तरचा ड्रेस जो आहे त्यावर कॅनव्हाससुद्धा सेट करूया, गळापट्टी काढूया कॅनव्हासची आणि त्यानुसार आपला अस्तरच्या ड्रेसचा गळा शिवूया. आता इथे मी कॅनव्हास का लावतीये हे पहिले लक्षात घ्या. आपला हा जो ड्रेस आहे तो खूप पातळ आहे, चंदेरी सिल्कचा ड्रेस आहे आणि याचं अस्तरसुद्धा सिल्कचंच आहे, तेही पातळ आहे. तर त्याच्यामुळे आपला जो गळा आहे त्याची फिनिशिंग किंवा जे काही तुम्ही कोणतीही डिझाईन कराल, आज मी गोलच गळा करते बट कोणत्याही ड्रेसच्या गळ्याची डिझाईन तुम्ही कराल तर ती एकदम फिनिशिंगमध्ये अगदी शार्प दिसायला हवी, त्यासाठी कॅनव्हासचा उपयोग करायचा आहे. तर अशा प्रकारचं मी कॅनव्हास घेतलेलं आहे. दोन प्रकारचं कॅनव्हास मिळतं, याहीपेक्षा थोडंसं सॉफ्टवालं मिळतं, तर ते तुम्ही नॉर्मल म्हणजे ड्रेस ज्या कॉटनचे वगैरे ड्रेस असतात त्यामध्ये वापरू शकता. आणि हे थोडंसं त्यापेक्षा हार्ड आहे किंवा कडक आहे, हे तुम्ही सलवारचं जे बॉटम करतो ना त्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर ते कॅनव्हास मी आज इथे वापरत आहे, हिंदीमध्ये याला बुकरम म्हणतात, तर ते वापरत आहे. तर जेवढा आपण माप जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं गळा रुंदीसाठी घेतलेलं आहे, सेम त्या प्रकारेच इथे गळा रुंदी घ्यायची आहे आणि त्यापेक्षा जास्त बाहेर 1 इंच सोडून आपल्याला हे मेजरमेंट घ्यायचं आहे. सो इकडे तुम्ही पहा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आता 40च्या खाली किंवा म्हणजे 36, 32, 36, 38पर्यंत छाती असेल तर 2 ते 2.25 गळा रुंदी आपल्याला घ्यावी लागते. आणि त्याच्यावर ज्यांचं कोणाचं माप असेल म्हणजे 42, 44, 48 तर त्यांच्यासाठी 2.5 ते 2.75 गळा रुंदी आपल्याला घ्यावी लागते. तर मी माझ्यासाठी 2.5पर्यंत गळा रुंदी घेतलेली आहे, 2.5 ते 2.75पर्यंत. आता इथे सेम माप गळा रुंदी आणि जेवढा मला पुढील गळा घ्यायचा आहे 6.5 इंचाचा गळा आहे तर तेवढं आखून मी इथे चौकोन करून घेणार आहे आणि साईडनी 1 इंच सोडून गोल असा आकार देऊन घेणार आहे. आता तुम्हाला इथे एक टिप देते, जर तुम्हाला अशा प्रकारे मेजरमेंट घेऊन नसेल जमत किंवा नाही करायचं तर जो आपण कापड कापतो, मटेरियल जो काही आपला गळ्याचा भाग कापतो आणि त्याचा आतला भाग जो काही निघतो म्हणजे हा भाग जिथे मी आता तुम्हाला खूण करून दाखवते कपड्याचा, तर तो अशा प्रकारे इथे डिरेक्टली ठेवून तुम्ही मार्किंग करून गळा काढू शकता, म्हणजेच कॅनव्हास पट्टी कटिंग करून घेऊ शकता.
तर पहा, आता आपण अशा प्रकारे याची कटिंग करून घेऊया दोन्ही बाजूनी आणि ही आपली गळापट्टी किंवा कॅनव्हास पट्टी ही रेडी आहे लावण्यासाठी. आता कापड ठेवतानाही कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे ते इकडे पहा. जी आपली सरळ बाजू आहे कपड्याची किंवा डिझाईनची बाजू आहे ती मध्ये गेली पाहिजे, ओके. आणि त्यानंतर त्यावर म्हणजे आपल्या साईडला आली पाहिजे असं समजा वरती, त्यानंतर त्यावर अस्तर आणि नंतर त्यावर कॅनव्हास पट्टी ठेवली गेलेली आहे. आणि त्याला व्यवस्थित मोती पिन्सनी वगैरे सिक्युअर करून घ्यायचं आहे, कारण ती अजिबात हलायला नको. जर इकडे तिकडे गेली, तुमचा कोणताही डिझाईनचा गळा असू दे, गोल, चौकोन, पान, कोणताही प्रकारचा, तर तो म्हणजे हल्ला गेला नाही पाहिजे, अगदी मधोमध बसलं पाहिजे, त्याचा पॉईंट टू पॉईंट करायचं आहे. त्यासाठी तुम्ही मोती पिननी त्याला सिक्युअर करून घ्या. इकडे मीही पिन्स लावून सिक्युअर केलेलं आहे, कारण ते कापड इकडं तिकडं पळतंय आणि त्याच्यामुळे आपला गळा हा रुंद जास्त होऊ शकतो. जर आपण कॅनव्हास पट्टी जिथे फिक्स होईल ना, ते आपलं गळ्याचं माप ऑटोमॅटिकली घेतलं जाईल. कापडच ते ठरवेल की तुमचा गळा कुठे जाणार आहे, इकडे तिकडे. मग आपण कधी कधी म्हणतो ना गळा वाकडा दिसतोय, तर त्या चुका होऊ नये म्हणून मोतीपिनचा वापर नक्की करा. तर आता मी मशीनवर आहे आणि आपल्याला इकडून अशी अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे, कडेनी नाही तर कॅनव्हासवर अर्धा इंचानी शिलाई आपण आता गोल अशी मारून घेऊया, अजिबात काहीही कापड आणि कॅनव्हास न हलवता. तर आता आपण अर्धा इंचावर आतमध्ये कॅनव्हासवर शिलाई मारून घेतलेली आहे पहिली शिलाई. आणि आता आपल्याला कॅनव्हासला एकदम कॅनव्हासच्या शेजारून जो गळा आहे, आतला कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर इकडे तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित पाहून घ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते डिटेलमध्ये. तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना या व्हिडिओची गरज आहे. तर अशा प्रकारे आता हा भाग कट करून घेतलेला आहे. आता या ज्या पिन्स आहेत त्या मी काढून टाकते आणि मग आपल्याला गळा जो आहे तो उलट दिशेने आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचा आहे. पण त्याआधी आपल्याला गळ्याला जे आहे ते अशा प्रकारे कट्स द्यायचे आहेत, जेणेकरून आपला जो गळा आहे बाहेरच्या साईडने दिसताना एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये दिसणार आहे, अजिबात त्याला चुन्या वगैरे किंवा वाकडा तिकडा गळा असा दिसणार नाही. तर शिलाई नाही कापायची, शिलाईपर्यंत नाही जायचं, पण अगदी त्याच्या जवळ जाऊन कट्स आपल्याला हे द्यायचे आहेत आणि मगच कापड उलटं करायचं आहे. आता आपण जे अस्तर आहे ते आतल्या साईडला पलटी करून घेऊया कॅनव्हास सहित, बट डिरेक्टली पलटी करायचं नाही कधीही अस्तर, ते असं बोटांच्या साहाय्याने हळूवार दाबत दाबत किंवा प्रेस करत करत जायचं आहे. आता इथे तुम्ही इस्त्री करू शकता, इस्त्रीचा वापर गळ्याला करायचाच आहे जेव्हा तुम्ही कॉटनचा वगैरे ड्रेस शिवताय, गळा शिवताय, जेणेकरून परफेक्ट असा गळा बसतो जसा मी आत्ता केलेला आहे. पण आता मी इस्त्री वापरलेली नाही आहे, मी हाताच्याच साहाय्याने त्याला प्लेन करून घेतलेला आहे. आणि इकडे तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, म्हणजे दोन्ही बाजूनी, मागच्याही बाजूनी, आतल्या बाजूनीही फिनिशिंग पहा आणि बाहेरच्या बाजूने तर आहेत. तर आता या गळ्यावर तुम्हाला दाब मशीन मारायचीही आवश्यकता पडणार नाही, बट दाब मशीन कशी मारायची हे मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे गळ्यांवर, कारण कधी कधी आपण म्हणतो ना मधून गळा असा उचकतो, असा मधल्यामध्ये असा फुगा येतो, तर त्यासाठी आपल्याला दाब मशीन मारायची आवश्यकता असते. तर दाब मशीनसुद्धा आता आपण मारून घेऊया. आता दाब मशीनची आवश्यकता का असते, तर एकतर आपल्या कपड्याला फुगा दिसू नये आणि आतलं जे कापड असतं किंवा अस्तर असते, गळापट्टी असते, ती अशी बाहेर दिसू नये बाहेरच्या साईडला, त्यासाठी दाब मशीन मारायची असते. तर ती एकदम कडेने मारायची असते, अर्धा इंचावर वगैरे नाही, तर एकदम कडेने मारायची असते. ती खाली जाता कामा नये आणि खूप ड्रेसवर अशी या बाजूला सुद्धा येता कामा नये, तर ती खूप काळजीपूर्वक मारायची आहे, जेणेकरून आपला जो गळा आहे तो आणखी त्याला फिनिशिंग दिसते. आता इथे आणखी काही गोष्टी गळ्याबद्दलच्या, की याला तुम्ही पायपिंगही करू शकता किंवा आणखीही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन करू शकता. जर तुम्हाला असं काही पाहायचं असेल आपल्या चॅनलवर, कारण मी इथे सांगू इच्छिते जर कोणी नवीन असेल तर, की मी डेली व्लॉग्स बनवते आणि मला त्यामध्ये त्या व्लॉग्समध्ये माझ्या लाईफस्टाईलमध्ये किंवा मला ज्या येणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या मी अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करते. मी काही खास असं स्टिचिंगचे व्हिडिओ बनवत नाही किंवा स्पेसिफिक असं काही नाही, माझ्या रोजच्या आयुष्यात ज्या गोष्टी चालू आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि हा ड्रेससुद्धा आता मी माझ्यासाठी शिवणार होते खूप दिवसांनी, तर म्हटलं चला त्याचं आपल्याला नॉलेज जेवढं आहे ना तेवढं माझ्या मैत्रिणींना देण्याचा प्रयत्न करूया. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ माझे आवडतील, तेही तुम्ही जाऊन पहा आणि सबस्क्राईब करायला तर मात्र विसरू अजिबात नका. आणि तुम्हाला आणखी ड्रेसमध्ये काय पाहायला आवडेल किंवा कोणत्या प्रकारचा गळा तुम्हाला आणखी काही नॉलेज हवं असेल जे की मला जर येत असेल तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेल, त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता. आता मी इकडे साईडची शिलाई मारून घेते, म्हणजे खालचं जे अस्तरचं कापड आहे आणि आपलं वरचं कापड तर ते दोन्हीही जॉईंट करून घेते मुंड्याच्या बाजूनी, आणि साईड शिलाई जी असते आपली पूर्ण कट्सपर्यंत खालपर्यंत तर ती जॉईंट करून घेते. आता त्याची शिलाई करताना सुद्धा कापड व्यवस्थित प्लेन करत करत जायचं आहे, नाहीतर अस्तर वेगळं राहतं आणि आपला वरचा जो ड्रेस आहे त्याला फुगा येतो, तर ते होऊ नये त्याच्यासाठी सतत हात फिरवायचा आहे ड्रेसवरून असा प्रेमाने, आणि मग शिलाई मारत मारत हळूहळू खालपर्यंत जायचं आहे. आणि खालचं जे अस्तरचं कापड आहे घेरचं तर त्याला डबल फोल्ड द्यायचं आहे आणि तिकडे त्याला सिक्युअर करून शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला पुढच्या भागाला कॅनव्हास कसं लावायचं अस्तरच्या गळ्याला ते दाखवलेलं आहे. I hope सगळ्यांना समजलं असेल. बट बॅक साईडचा जो गळा आहे तो मी काही मोठा नाही ठेवत, मला छोटाच गळा आवडतो बॅक साईडचा. तर 3 इंचाचा, 2.5 ते 3 इंचाचा इथे मी गळा घेतलेला आहे आणि त्याला जसं आपण आधी कापड ठेवलं होतं सरळ बाजू आतमध्ये आणि त्यावर अस्तर, तर ते ठेवून मी डिरेक्टली आता इथे शिलाई मारून घेते गोल गळ्याची. आणि मग जो मधला गळा आहे तो कटिंग करायचा आहे आणि फक्त अस्तर हे आपल्याला आतमध्ये पलटी मारून घ्यायचं आहे आणि त्यावर अशी छानशी दाब मशीन, बस एवढंच सिंपल आहे.
आता ड्रेसचा जो सरळ बाजूचा भाग आहे तो आतमध्ये टाकून आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूचं मी शोल्डर जॉईंट करून घेते, डबल शिलाई मारते. आता शोल्डरमध्ये सुद्धा दोन प्रकारे शोल्डर जॉईंट करतात. आता मी हे साध्या पद्धतीने करते किंवा आपण बॅक साईडच्या पट्टीने त्याला कवर करू शकतो, शोल्डरसुद्धा कवर करता येतं. तर जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट डाऊन करा. आणि हे बघा, आता फिनिशिंग तुम्हाला दाखवते. ही बारीक अशी आपली दाब मशीन आणि प्लेन असा गळा बसलेला आहे. म्हणजे हा ड्रेस जो आहे तो टिश्यूसारखा आहे, चंदेरीचं कापड तुम्हाला माहिती असेल सिल्कचं. तर कधी कधी ना फुगा खूप येतो गळ्यांना अशा प्रकारच्या ड्रेससाठी, बट व्यवस्थित आपण केलं जसं मी तुम्हाला दाखवलं तसं तर नक्कीच फिनिशिंग येईल. आणि ही जी फिनिशिंग आहे तीही ओव्हरलॉक किंवा आपल्याला सिक्रेटली ती झाकता येते. तर अशा प्रकारे आपला गळा रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुढचा स्टिचिंगचा भाग लवकरच येईल किंवा पुढच्याच व्हिडिओमध्ये येईल. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.